माढा मतदारसंघात विकासाचा धुराळा उडवू, अभिजित पाटील. माढा तालुक्यातील बावी येथे ओपन बैलगाड्या शर्यतीचा उडाला धुराळा. माढा विधानसभा मतदारसंघात विठ्ठल साखर कारखाने चेअरमन अभिजित पाटील यांनी सामाजिक कार्यक्रमाचा धडाका लावला आहे. शनिवारी बावी येथे ओपन बैलगाड्या शर्यतीच्या मैदानाने मोठी धमाल केली. सुमारे दहा हजार बैलगाड्या शर्यतीत शौकीनांनी या कार्यक्रमास हजेरी लावल्याचे दिसून आले. बैलगाडा शर्यतीतील बैलांनी अक्षरशः धुराळा उडवून दिला. यावेळी प्रथम क्रमांक नाथसाहेब प्रसन्न मोहेल शेठ धुमाळ व पैलवान तेजस भैया पाटील व दुसरा क्रमांक सेवागिरी प्रसन्न सोहम जगदीश बापू शिंदे उरळी, तर तिसरा क्रमांक पैलवान विराज नानासाहेब पिसे पटारवाडी शिरवळ, चौथा क्रमांक वडे बाबा प्रसन्न शिवांश तुषार घोरपडे सरकार पनवेल, तसेच पाचवा क्रमांक अतुल नाना सुर्वे मोडनिंब भारत प्रेमी, तर सहावा क्रमांक सरपंच रामभाऊ पांढरे शिर्डी संभाजी गीते पिंपरकर, तर सातवा क्रमांक मा तुळजाभवानी प्रसन्न सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी यांनी विजय खेचून आनंद गुलालाची उधळण करत रोख पारितोषिके मिळवली.